तुरीवरील शेंगा पोखरणाया किडींचे व्यवस्थापन. सध्या तूर पीक हे फुलोऱ्यावर असून बऱ्याच ठिकाणी शेंगा लागून दाणे भरण्यास सुरुवात झालेली आहे. मात्र मागील आठवड्यातील असणारे रात्रीचे थंड हवामान तसेच ढगाळ वातावरण तूर पिकावरील शेंगा पोखरणाया अळीच्या वाढीस पोषक आहे. अशा वातावरणामुळे तूर पिकातील शेंगा पोखरणाया अळ्यांपासून नुकसान होण्याची शक्यता आहे. तरी शेतकरी बंधूंनी आपल्या पिकाची पाहणी करून वेळेत व्यवस्थापनाचे उपाययोजना करणे आवश्यक आहे. शेंगा पोखरणाया अळ्यांमध्ये खालील प्रकारच्या किडींचा समावेश होतो. तुरीवरील प्रमुख किडीमध्ये पिसारी पतंग, शेंगमाशी, शेंगा पोखरणारी अळी, घाटेअळी या किडींचा प्रमुख किडींमध्ये समावेश होतो. आता आपण पहिली महत्त्वाची कीड म्हणजे पिसारी पतंग बाबत माहिती घेऊ. या किडीचा पतंग नाजूक, निमुळता, 12.5 मिलीमीटर लांब करड्या भुऱ्या रंगाचा छायाचित्रात दाखवल्याप्रमाणे असतो. याचे पुढील पंख दुभंगलेले व मागील पंख तीन भागात विभागलेले असतात. त्यांच्या कडांवर नाजूक केसांची दाट लव असते. पुढील पंख खूपच लांब असतात. या किडींची अंडी अवस्था 3 ते 5 दिवसाची असते. नंतर अळी अवस्था 11 ते 16 दिवस आणि कोश अवस्था 4 ते 7 दिवसाची असते. या किडीपासून होणारे नुकसान. अंड्यातून बाहेर पडलेली अळी कळ्या, फुले व शेंगांना छिद्रे पाडून खाते. आता आपण दुसरी महत्त्वाची कीड म्हणजे शेंग माशी बाबत माहिती घेऊ. शेतकरी बंधूनो, या किडींची ओळख करून घेताना पुढील बाबी लक्षात घ्याव्यात. ही कीड आकाराने खूप लहान 1.5 मिलीमीटर लांब असते. माशीचा रंग हिरवट असतो. मादी नरापेक्षा किंचित मोठी असते. पुढील पंखांची लांबी 4 मिलीमीटर असते. अळी लहान, गुळगुळीत व पांढऱ्या रंगाची असून तिला पाय नसतात. छायाचित्रात दाखवल्याप्रमाणे ही कीड दिसते. आशिया खंडात घाटे अळी नंतर नुकसान करण्यामध्ये या किडीचा दुसरा क्रमांक लागतो. या किडीचा जीवनक्रम पुढील प्रमाणे असतो. ही कीड अंडी अवस्थेत 3 ते 8 दिवस असते. नंतर अळी अवस्था ही 10 ते 18 दिवसाची असते. कोश अवस्था ही 4 ते 9 दिवस आणि प्रौढ माशी अवस्था ही 3 ते 4 दिवस असते. या किडीमुळे होणारे नुकसान आपण पाहूया.
सुरुवातीला ह्या किडीच्या प्रादुर्भावाचे शेंगेवर कोणतेही लक्षण दिसत नाही. पूर्ण वाढलेली अळी कोश अवस्थेत जाण्यापूर्वी शेंगेला छिद्र पाडते व त्या छिद्रातून नंतर माशी बाहेर पडते. अळी शेंगेत शिरून दाणे अर्धवट कुरतडून खाते, त्यामुळे दाण्याची मुकणी होते. अशा दाण्यावर बुरशी वाढते व दाणे कुजतात. हे आपण तूर पिकाची काढणी करताना पाहतो. आता आपण तुरीवरील तिसरी महत्त्वाची कीड म्हणजे शेंगा पोखरणारी अळीची माहिती घेऊ. आता आपण या किडीची ओळख करून घेऊ. छायाचित्रात दाखवल्याप्रमाणे ह्या किडीचा पतंग शरीराने दणकट असून पिवळसर रंगाचा असतो. पंखांची लांबी सुमारे 37 मिलीमीटर असते. पुढील पंखाच्या जोडीवर काळे ठिपके असतात. मागील पंखाच्या कडा धुरकट रंगाच्या असतात. पूर्ण वाढलेली अळी 37 ते 50 मिलीमीटर लांब असून पोपटी रंगाची असते. शरीराच्या बाजूवर तुटक तुटक करड्या रंगाच्या उभ्या रेषा असतात. या किडीचा जीवनक्रम पुढील प्रमाणे आहे. अंडी अवस्था 3 ते 4 दिवस, अळी अवस्था 18 ते 25 दिवस, कोश अवस्था 7 ते 14 दिवस आणि पतंग अवस्था 2 ते 3 दिवसाची असते. आशिया खंडात घाटे अळीचा नुकसान करण्यामध्ये पहिला क्रमांक लागतो. नुकसान करताना अंड्यातून बाहेर पडलेली लहान अळी तुरीची कोवळी पाने खाते. नंतर पीक फुलोयावर आल्यावर कळ्या, फुले यावर आपली उपजीविका भागवते. शेंगांना अनियमित आकाराचे मोठे छिद्र पाडून आत शिरते. एक अळी तुरीच्या 6 ते 16 शेंगाचे नुकसान करते. आता आपण तूर पिकातील एकात्मिक कीड नियंत्रणाच्या उपाययोजना पाहू. तृणधान्य व तेलबिया पिकांबरोबर पिकांची फेरपाट करावी. पेरणी पूर्वीच्या मशागतीमध्ये खोलगट नांगरणी व वखरणी करावी. दुबार उगवलेल्या वनस्पती काढून टाकाव्यात. पेरणी वेळेवर म्हणजेच जूनच्या दुसऱ्या आठवड्यात करावी. योग्य जातीची निवड करावी. ट्रायकोडर्मा पावडर 5 ग्रॅम प्रति किलो किंवा कार्बेन्डाझिम किंवा थायरम 3 ग्रॅम प्रति किलो आणि 250 ग्रॅम रायझोबियम प्रति 10 ते 15 किलो याप्रमाणे बीजप्रक्रिया करावी. बाजरी किंवा ज्वारी किंवा भुईमूग, कपाशी, सोयाबीन आंतरपीक पद्धतीने पेरणी करावी. पेरणीच्या वेळेस तुरीच्या बियाण्यात 100 ते 200 ग्रॅम ज्वारीचे बियाणे मिसळावे. पूर्ण वाढलेल्या अळ्या वेचून नष्ट कराव्यात. या तीनही किडी कळ्या, फुले व शेंगावर आक्रमण करीत असल्यामुळे त्यांच्या व्यवस्थापनाकरिता जवळजवळ सारखेच उपाय करावे लागतात.
प्रति हेक्टर 20 पक्षी थांबे शेतात उभा करावे. त्यामुळे पक्षी किडींच्या अळ्या खाऊन फस्त करतात. तसेच घाटेअळीच्या व्यवस्थापनासाठी हेक्टरी 20 कामगंध सापळे लावावेत. आर्थिक नुकसानीची संकेत पातळीचे निरीक्षणे घेताना घाटेअळी 5 ते 6 पतंग प्रति सापळा 2 ते 3 दिवसात किंवा एक अळी प्रति झाड किंवा 5 ते 10% नुकसान पहावे. पिसारी पतंगच्या बाबतीत निरीक्षण घेताना 5 अळ्या प्रति 10 झाडे. शेंगमाशी बाबतीत निरीक्षण घेताना 5 ते 10% नुकसानग्रस्त दाणे झालेत का ते पाहावे. या तीनही किडींची अशी आर्थिक नुकसान धोक्याची पातळी गाठताच पुढील प्रमाणे उपाययोजना कराव्यात. पहिली फवारणी ही 50% फुलोरा असताना करवी. फवारणी करिता निंबोळी अर्काची 5% किंवा अझाडेरेक्टिन 300 ppm 50 milli किंवा अझाडेरेक्टिन 1500 ppm 25 milli किंवा घाटे अळीच्या नियंत्रणासाठी त्या अळीचा विषाणू HAPV प्रति हेक्टर 500 रोगग्रस्त अळ्याचा अर्क फवारावा किंवा क्विनॉल्फॉस 25% प्रवाही 20 मिली प्रति 10 लिटर पाण्यात मिसळून फवारणी करावी. दुसरी फवारणी ही पहिल्या फवारणीनंतर 15 दिवसांनी करावी. यामध्ये इमामेक्टिन बेन्झोएट 5% प्रवाही 3 ग्रॅम किंवा लॅम्डा सायहॅलोथ्रीन 5% प्रवाही 10 मिली किंवा इथिऑन 50% प्रवाही 25 मिली किंवा क्लोरांट्रानिलिप्रोल 18.5% प्रवाही 2.5 मिली यापैकी कोणत्याही एका कीटकनाशकाची प्रति 10 लिटर पाण्यात मिसळून फवारणी करावी. अधिक माहितीसाठी कृषी विज्ञान केंद्र, बुलढाणा येथे संपर्क साधावा.